बघा मंडळी, आत्ताच देवपूजा वगैरे सगळी झाली आहे, हार वगैरे करून सगळं, आणि सगळे नाश्ता वगैरे करून गेलेले. आता माझ्यासाठी भरपूर पसारा करून ठेवलेला आहे, हार वगैरे बनवलेला. बघा, तुम्हाला दाखवते मी. बघा हार हे बनवलेला पसारा. आमची देवपूजा झालेली आहे, हार ते बनवून गेलेले आहेत सगळं. कपड्यांचा पसारा बघा. 2 दिवसाचे कपडे आहेत, वेळ भेटत नाही म्हणून एकदाच धुवायची. इकडं बेडरूममध्ये बघा, रोज काढून टाकलेले कपडे पण असं कोंबून ठेवतात. त्याला पण जसा वेळ भेटेल तसा आवरून घेऊ आपण. किचनमध्ये तर काय विचारायचंच नाही. बघा इतका पसारा असतो. आता पटपट आवरून घेऊ. दाखवते मी तुम्हाला परत आवरल्यावर घर कसं दिसतंय. बराच पसारा आहे घरामध्ये आता सध्या. दरवाजाला पण हार बनवलेला आहे. चला घेऊ पटपट आवरून.